स्टॅलिन यांच्याकडून उद्धव ठाकरेंचं कौतुक, पण ठाकरे गटाचा तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांना धक्का. शनिवारी मुंबईत विजय मेळावा पार पडला. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधूंची उपस्थिती होती. त्यानंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांनी मुंबईत पार पडलेल्या विजय मेळाव्यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना ठाकरे गटप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख rajthackeray यांचं कौतुक केलं. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी हिंदी संदर्भात घेतलेल्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो, असं ट्विट एम.के. स्टॅलिन यांनी केलं. दरम्यान त्यानंतर आता स्टॅलिन यांच्या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आमचा विरोध हिंदीला नाही, प्राथमिक शाळेपासून जी हिंदी भाषा सक्ती करण्यात आली होती तिला होता, असं शिवसेना ठाकरे गटाने म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की दक्षिणेकडील राज्य गेल्या अनेक वर्षांपासून या मुद्द्यावर लढत आहेत. हिंदी लादली जाण्याबाबत त्यांची भूमिका अशी आहे की आम्ही हिंदी बोलणार नाही आणि कोणाला बोलू देखील देणार नाही. मात्र आमची भूमिका अशी नाही. आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की प्राथमिक शाळेमध्ये पहिलीपासून जी हिंदीची सक्ती करण्यात येणार आहे ती आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही हिंदी बोलतो, आमची लढाई फक्त शिक्षणात त्रिभाषेपुरती मर्यादित आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.